आवाज चांगला का? जय म्हणा. सद्गुरुनाथ महाराज की, परमेश्वर भगवान, हर हर महादेव. सर्वांना आशीर्वाद. बाहेर
श्रावण मासानिमित्त श्री परमेश्वर मंदिरात सुरू असलेल्या अखंड ओम नमः शिवाय नामजप यज्ञाची सांगता दिनांक 21 ऑगस्ट रोजी पिंपळगाव येथील दत्त संस्थानचे मठाधिपती बालयोगी व्यंकटस्वामी महाराज यांच्या उपस्थितीत करण्यात आली. गेल्या 3 वर्षापासून himayatnagar येथील श्री परमेश्वर मंदिरात अखंड ओम नमः शिवाय नामजप यज्ञाची वाटचाल सुरू आहे. अखंड ओम नमः शिवाय नामजप यज्ञात सहभागी होऊन भक्तगणांनी मोठ्या श्रद्धा, विश्वास व उत्साहाने नामस्मरण केले आहे. मंदिर परिसरात दिवस रात्र अखंडपणे चालणारा हा जप संपूर्ण वातावरणात सकारात्मक ऊर्जा निर्माण करणारा ठरला असून नामजपाच्या ध्वनीमुळे संपूर्ण परिसर हर हर महादेव, परमेश्वर भगवान की जयच्या घोषणांनी दुमदुमून गेला होता.
एकदम श्रावण महिना ओम नमः शिवाय जपाचा अनुष्ठानाची सांगता अतिशय उल्हासात, अतिशय आनंदात आणि जे मागचे 2 वर्ष झालीत त्याच्यापेक्षा या वर्षी या सांगतेला मोठ्या प्रमाणामध्ये परमेश्वर मंदिराचे जे सभामंडप आहे खूप मोठ्या प्रमाणात जनता होती, भक्तगण होते आणि रोज सुद्धा या नामयज्ञामध्ये मोठ्या प्रमाणात लोकांनी उपस्थिती दाखवली आणि आज सुद्धा कमीत कमी एक 5-7 हजार लोक असतील आणि भरपूर मोठ्या आनंदात या परमेश्वर मंदिरामध्ये ओम नमः शिवाय जपाचे सांगता मोठ्या प्रमाणात छान झाली. आणि या प्रसादाची व्यवस्था आमचे माजी आमदार माधवराव पाटील जळगावकर यांनी प्रसादाची व्यवस्था ठेवली आणि लोकसुद्धा आनंदात प्रसाद घेत आहेत आणि कमिटीने सुद्धा या नामयज्ञामध्ये चांगलं योगदान दिलं आणि कमिटीनं व्यवस्था खूप टापटीप ठेवली, मंदिरामध्ये व्यवस्था चांगली ठेवली आणि मंदिराला कमिटीनं एक माझं सांगायचं विसरलो मी की इथे गोशाळा पाहिजे. महावीरशाला सांगायचं होतं पण बोलण्याच्या ओघामध्ये विसरलो, पण परमेश्वर मंदिराच्या समितीनं एक गोशाळा चांगल्या तऱ्हेनं काढावं का त्यांच्याकडे जमीन भरपूर आहे, आपल्या मोकाट गायी जे फिरत आहेत त्यांची सुरक्षा होईल आणि समाजासाठी आवश्यक आहे गोरक्षा. गोरक्षा गायीचं संगोपन आवश्यक आहे हे कमिटीला सांगायसाठी मी विसरलो आणि या माध्यमानं आमच्या पत्रकार बंधूंच्या माध्यमानं यांनी ती गोशाळेचं उद्घाटन लवकरात व्हावं अशी अपेक्षा बाळगतो आणि सर्वांनी या कार्यक्रमासाठी योगदान देत त्याबद्दल सुद्धा हिमायतनगरवासी सर्व सद्भक्ताचं अभिनंदन, खूप स्वागत, खूप त्यांना आशीर्वाद, अशाच याच्या हातून नामस्मरण घडावं.